तथागत भगवान गौतम बुद्ध आणि विधाते, भारताचे संविधान निर्माते आणि आपले चोवीस तास महामानवांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि आजचे जे स्मृती विशेष यांच्या आजचा जो काही अमृत त्या अनुषंगा त्या अनुषंगानं जो कार्यक्रम आयोजित केला त्यामुळे सुद्धा मी विनम्र अभिवादन करतो. मातोश्री रमाईच्या लेकी समूह ऋणानुबंध सामाजिक हे जे काही सेवा संघ यांच्या वतीनं आयोजित केलेल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे मित्र, लहान बंधू सुमितजी, ॲडव्होकेट सुमितजी सरदार साहेब, विचारपीठावरील सगळे मान्यवर आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, मला बोलावलं, ते आमचे मित्र अनिल डोंगरदिवेजी, त्यांचे सगळे सगळी टीम, तर नावं मी घेत नाही, समोर बसलेले सगळेच मी ओळखतो. आमचे रवींद्र साळवे, आमचे मेहकरचे खरातजी, ड्रेसमध्ये आले एकदम जचतायत, एकदम भारी, सगळे उपस्थित बंधू आणि भगिनींनो, फार अवघड कार्यक्रम आज तुम्ही ठेवलेला आहे. म्हणजे पालकांच्या दृष्टीनं सगळ्यात मोठं काम आहे. आपल्याला जेव्हा एकमेकांना भेटतो अलीकडं, आपल्याला आता कोणी विचारत नाही. आपल्याला तुमचं काय चाललंय सगळ्यांना माहिती आहे. सिद्धार्थ खरात कोण तर आमदार झाला इथे, ठीक आहे, पण मला दुसरा प्रश्न विचारतात लोक, मला विचारतात, तुम्हाला विचारतात, तुम्ही कसे आहात आणि तुमची मुलं काय करतात. सगळ्यात मोठा प्रश्न आहे, तुम्ही काय करता आणि तुमची मुलं काय करतात. आता आपण काय करतोय सगळ्याला माहिती आहे, मग मुलं काय करतात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि हे मुलं काय करतात, मुलांना एक प्रकारचं भवितव्य, त्यांची घडी बसवण्याचं काम जे आहे ते यशसिद्धी आणि मातोश्री रमाईच्या लेकी ह्या संघटनेनं हाती घेतलं. मी या दोन्ही तिन्ही संस्थांना, त्यांच्या आयोजकांना, अनिल डोंगरदिवे आणि त्यांच्या सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो. आणि असे कार्यक्रम आपण, अवघड कार्यक्रम, सोपे कार्यक्रम नाही ते.
असे कार्यक्रम आपण वारंवार घेत राहा आणि समाजामध्ये जागृती करण्याचं काम आपण कायम ठेवा. मला आठवते, दोन वर्षापूर्वी मी महार रेजिमेंटचा कार्यक्रम तुम्ही घेतला होता, त्यावेळेस मी उपस्थित होतो. माझ्या आयुष्यामध्ये तुम्ही इतका चांगला कार्यक्रम, महार रेजिमेंटचा इतका शिस्तबद्ध कार्यक्रम माझ्या आयुष्यात मी पाहिला आणि तो बुलढाण्याला पाहिला. हा कार्यक्रम तुम्ही त्यावेळेस घेतला, त्यामुळे तुम्ही माझ्या पूर्ण लक्षात आहात. बंधूंनो, एखाद्या समाजाची उंची, प्रगती ही बाहेरची माणसं करत नसतात. ही प्रगती आणि उंची गाठायचं काम त्या समाजातल्या प्रत्येक घटकाला, समाजातल्या माणसाला करावं लागतं आणि त्यासाठी समाजामध्ये कल्पक लोक असले पाहिजेत. ज्या समाजात कल्पक लोक असतात, हुशार लोक असतात, हुशार खूप आहे, पैसेवाले खूप आहे, कल्पक लोक असतात आणि ज्यांची सामाजिक भावना असते, समाजासाठी काम करण्याची ज्यांची वृत्ती असते, तीच माणसं, तोच समाज पुढे जातो. तुम्ही पाहिलं असेल की गरिबीच्या रेखेमध्ये, रेषेमध्ये आपण खूप खालच्या स्तरावर आहे, पण तुम्ही हेही पाहिलं असेल की सामाजिक कार्यात आपण एक नंबरला आहे. हजारो, लाखो, अरबो, करोडो लोकांच्याकडे संपत्ती असलेले लोक आहेत, समाज आहेत, परंतु ते असे वारंवार कार्यक्रम करताना कुठे दिसत नाही. आपल्याकडं काहीच नाही, पाचशे पाचशे रुपयाची वर्गणी करतो, पण कार्यक्रम मात्र करतो आणि असे कार्यक्रम केल्यामुळंच आपण पुढे जातो. गेल्या पंच्याहत्तर वर्षात, भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर पंच्याहत्तर वर्षामध्ये आपली जी काही प्रगती झाली बाबासाहेबांच्या मार्गदर्शनानं आणि त्यांच्या पदपथावर आपण जे चालतो आहे, त्यांनी दिलेल्या तथागताच्या मार्गावरून, त्यातून जी प्रगती झाली ती नेत्रदीपक प्रगती झाली. जगामध्ये असं उदाहरणच नाही. इतक्या कमी कालावधीमध्ये दोन तीन पिढ्यामध्येच हा समाज बदलून गेला आहे, कुठल्या कुठे गेलेला आहे. याचं कारण बाबासाहेबांचे विचार आणि त्यांच्या विचारावर चालण्याची आपली सगळ्यांची झालेली भूमिका आहे. मी नेहमी सांगत असतो, चूल जर ढणढणत ठेवायची असेल, ती जळती ठेवायची असेल तर चुलीमध्ये लाकडं घालावे लागतात, तेव्हा ती आग चालू असते. तुम्ही जेव्हा लाकडं घालण्याचं काम थांबवता तेव्हा चूल विझते. महापुरुषांच्या विचाराचं कामही तसंच आहे. त्यांचा विचार जर ढणढणत ठेवायचा असेल, प्रज्वलित ठेवायचा असेल तर विचाराची लाकडं आपल्याला कायम सातत्यानं त्या चुलीमध्ये घालावी लागतील आणि अशी लाकडं घातली म्हणजे अशी चळवळ जी आहे ती प्रज्वलित राहील. आपली चळवळ प्रज्वलित असण्याचं कारण म्हणजे तुमच्यासारखी माणसं ती कायम या चळवळीमध्ये विचाराची लाकडं घालत आहेत. आणि म्हणून अनिल डोंगरदिवे साहेब असतील किंवा त्यांच्यासारखी तुम्ही लोक असतात, सगळी माणसं करत नाहीत अशी कामं. अशी बरीचशी लोक आज आहेत की जे घरामध्ये बसले आहेत. असे शेणकिडे जे असतात ते समाजाला बदलत नाहीत आणि म्हणून असे समाजशील प्राणी आहेत. मी अनिल डोंगरदिवे असतील किंवा त्यांची जी टीम आहे, तुम्हाला नाव इथे जास्त आठवत नाही, हे समाजशील लोक आहेत, समाजशील प्राणी आहेत. यांच्याकडं आर्थिक नस संपत्ती जरी नसली तरी हे माणुसकीनं आणि समाजशील कार्यानं गर्भ श्रीमंत आहेत. अशा लोकांचा मला अभिमान आहे, सिद्धार्थ खरातला अभिमान आहे आणि सिद्धार्थ खरात अशा लोकांच्या कायम पाठीमागे राहणार आहे. आता मला मुक्त आकाश मिळालेलं आहे. पूर्वी मी स-, नोकरीत होतो, बोलता येत नव्हतं, काम करता येत नव्हतं. आता एकदम मोकळा झालेलो आहे. जिथे कुठे गरज लागणार आहे, सामाजिक अन्याय होतील, जिथे समाज थांबलेला आहे, जिथे समाज अडकलेला आहे, तिथे सिद्धार्थ खरात आलाच म्हणून समजा. सिद्धार्थ खरातला कुठल्याही प्रकारची आता टक्केवारी नाही पाहिजे, कमिशन नाही पाहिजे, पैसा नाही पाहिजे, सगळं व्यवस्थित आहे. समाजाचे उत्थान, समाजाचं कल्याण आणि बाबासाहेबांनी तथागताच्या मार्गानं समाजाला उंची देण्याचं काम हेच माझं ध्येय आहे. आपल्या जीवनामध्ये सगळं मिळालेलं आहे. ही तुझीच पुण्याई आहे ग भीमाई, कुणाचेच काही इथे कष्ट नाही. काही कमी नाही पडलं. काळेसाहेब माझ्या वर्गात होते. गरिबीमध्ये, दारिबी दारिद्र्यमध्ये आम्ही दु दिवस काढले, तुम्ही सगळ्यांनीच काढले. उडदाच्या त्या मात्र्याचे, उडदाचे दाणे दाणे असलेले मात्र करून, बरोबर आहे, दहा दहा पैशाचे आपण ते विकलेले आहेत. इतका संघर्ष केलेला आहे. पन्नास रुपयाच्या स्कॉलरशिपमध्ये तुम्हीच, मीच नाही, तुम्ही सगळे, आपण सगळ्यांनी हे प्रयत्न केले. तेव्हा कुठं बाबासाहेबाच्या, बरोबर आहे, ही चळवळ साधी नाही आहे, अवघड आहे खूप. पाणी पाणी घे ना, खूप कठीण आहे. मला पाणी घे जरा. बाहेर पाऊस आहे, वादळ वारा पाऊस गारा, मुळी ना आम्हा शिवे, आम्ही तुफानातले दिवे, आम्ही तुफानातले दिवे. हे तुफान निघालेलं आहे, थांबणार नाही आता. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं हे तुफान आहे. पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत. समतामूलक समाज निर्मिती हे आमचं साध्य आहे, हे ध्येय आहे. झालं का पूर्ण? भारताचं प्रेमबल आपण वाचतो, नेहमी त्यांची शपथ घेतो. समता, स्वातंत्र्य, बंधुभाव, या तत्वावरती आपलं प्रेमबल आहे, आपली राज्यघटना आहे. न्याय कसला न्याय? राजकीय न्याय, सामाजिक न्याय, आर्थिक न्याय झाला का? झाला का? नाही झाला. का नाही झाला? पंच्याहत्तर वर्षामध्ये आर्थिक न्याय का नाही झाला? राजकीय न्याय का नाही झाला? का नाही बौद्धांना आजही निवडून देत? हा न्याय झाला का? काय कारण आहे याचं? कारण हा सामाजिक न्याय असेल, आर्थिक न्याय असेल, राजकीय न्याय असेल, सामाजिक समता असेल. समता म्हणजे ममत्व, व्यक्ती व्यक्तीच्या बद्दल जे काही आदर आहे तो असला पाहिजे, कारुण्य असलं पाहिजे, स्वातंत्र्य आहे, पण तुमच्याप्रती बंधुत्वाची भावना नाही, स्वातंत्र्याला काय चुलीत घालायचं आहे का त्या? बाबासाहेब स्वतःच म्हणतात की तुम्हाला स्वातंत्र्य आहे, परंतु जर बंधुभावाची भावना जर सगळ्या समाजामध्ये नसेल ते स्वातंत्र्य काही कामाचं नाही. आणि आज बघा तुम्ही, हा एक समाज दुसरीकडे, दुसरा समाज तिसरीकडे, समाजा समाज वेगवेगळ्या समाज म्हणजे जातीमध्ये समाजामध्ये एक प्रकारचे छावण्या असलेले हे समाज आहेत, वेगवेगळ्या छावण्या आहेत, एक समाज नाही आहे. त्या त्या समाजामध्ये जर काय झालं तर याला काही वाटत नाही, त्यांनी कुंभाराने पाहून घ्यावं, माळ्याने तिकडेच पाहून घ्यावं, बौद्धांचं काय झालं तर आम्हाला काय देणं घेणं. हा बंधुभाव झाला का? हा बंधुभाव झाला का? नाही झाला. आणि म्हणून स्वातंत्र्य मिळालंय पण बंधुभाव मिळालेला नाही. आपण प्रेम्बलमध्ये नेहमी सगळेजण भारतीय संविधानाची शपथ घेतात आणि सांगतात स्वातंत्र्य, समता, बंधू. अरे न्याय कसला न्याय तुम्ही करताय? आर्थिक उन्नती झालेली नाही. पाच टक्के लोकांकडे देशाची सगळी संपत्ती एकवटलेली आहे आणि पंच्याण्णव टक्के लोक आज बेघर आणि घरघर करतायत, जीवनामध्ये संघर्ष, दररोजचा संघर्ष ते करतायत. हा न्याय झाला का? याला जबाबदार कोण आहे? घटना जबाबदार आहे का? संविधान जबाबदार आहे का? याला संविधान जबाबदार नाही. बाबासाहेबांनी सांगितलंय, संविधान मी दिलेलं आहे. जगातलं खरंच खरं सांगतो, मी संविधानाचा विद्यार्थी आहे, आपणही विद्यार्थी आहे. आपल्यासारखं संविधान जगात नाही आहे. अमेरिकेचा संविधानाचा अभ्यास केलाय, ऑस्ट्रेलियाचा केलाय, कॅनडाचा केलाय, जर्मनीचा केलाय आणि विशेषतः विशेष म्हणजे ब्रिटनचा केलाय. या सगळ्याचा सार काढून, सगळ्याच्या कमी करून, त्यातल्या कमतरता काढून संविधान निर्माण केलेलं आहे. कारण इथे लोकशाही येईल, सगळे जाती धर्म आपण अलग आहोत आणि हे सगळे अलग असले तरी आपण एक आहोत. यांच्यामध्ये एक ठेवण्यासाठी त्यांनी समता, न्याय, बंधुत्वाचं तत्व दिलेलं आहे. याच्याशिवाय चालणार नाही. बरोबर आहे? हे कुणी केलं नाही. याला को याला जर जबाबदार असेल तर राज्यकर्ते जबाबदार आहे. आणि म्हणून यापुढे आपल्याला आता समतामूलक समाज निर्माण करणारे आणि संविधानाची अंमलबजावणी करणारे राज्यकर्ते हवे आहेत. ते इथून तिथून लागतील, ती मेहकरमधून लागतील, ते बुलढाण्यातून लागतील, ते महाराष्ट्रातून लागतील. इतकंच नाही तर देशात सुद्धा आपल्या संविधानाची अंमलबजावणी करणारीच माणसं आपल्याला लागतील. बाकीचा किती मोठा असला आजचा तर त्याला आपण त्याला खाली उतरून फेकण्याची ताकद आता आपण हातात घेतली पाहिजे. ती जबाबदारी दुसरे तिसरे कोणी करणार नाही. ही जबाबदारी फक्त आंबेडकरी समाजच करू शकतो. आंबेडकरी विचार जो मानणारा माणूस आहे प्रखर, तोच करू शकतो. जे अशा चळवळी प्रज्वलित ठेवणारे लोक आहेत तेच करू शकतो, तेच करू शकतात. आणि म्हणून असे कार्यक्रम आपण कायम ठेवत राहा, चालवत राहा. अशा कार्यक्रमाला माणसं एकत्र येतात, भेटतात, चर्चा करतात आणि एक साधारण चळवळीचं वातावरण त्यांच्या डोक्यामध्ये असतं. ज्या समाजात कार्यक्रम होत नाही तो समाज झोपलेला असतो, ज्या समाजात कार्यक्रम होतात तो समाज जागा राहतो. आपल्याला जागं राहायचंय. ते वामनदादांचं गाणं आहे, ते काय बरोबर मला आठवत आहे, जागं असावं, बरोबर आहे, जागं असावं आणि भीमाचं पिल्लू जागं असावं. जागे राहा, झोपायचं नाही. आपल्याला आर्थिक प्रगती करायची आहे, शैक्षणिक प्रगती करायची आहे. आजचा कार्यक्रम तुम्ही घेतलेला आहे, अनेक पालक चिंतेत आहेत. खरं म्हणजे चिंता करण्याचं कारण नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला पेटंट दिलंय कशाचं? एज्युकेशनचं. शिक्षण जर आपल्या मुलांचं चांगलं असेल, मला सांगा काय कुणाला कशाला घाबरायचं काय कारण आहे? शिक ज्या आपल्या ज्या ज्या पालकांचं ज्या ज्या मुलांचं शिक्षण चांगलं आहे किंवा जे शिक्षण घेत आहेत त्यांनी त्यांच्या लग्नाचा विचारच करू नये, बरोबर आहे? काय मला असं वाटतंय थोडंसं मागे पुढे होईल, पण ही गोष्ट खरी आहे. याला कुठेतरी कोऑर्डिनेशन केलं पाहिजे, हा मार्ग थोडासा प्रशस्त केला पाहिजे, सुरळीत केला पाहिजे. आणि यासाठी तुम्ही जे काम करताय ते चांगलं काम करताय, त्यामुळे तुमचं मी अभिनंदन करतो. बोलण्यासारखं खूप आहे, एवढं सांगतो की आता हवा बदललेली आहे. मला मी माझ्यासारखी काही माणसं आता चळवळीत प्रतर प्रत्यक्षात हिरिरीनं भाग घेणारे, काम करणारे माणसं आम्हाला हवी आहेत आणि ते माणसं जोडण्याचं, शोधण्याचं काम मी स्वतः हाती घेतलेलं आहे. ही चळवळ आहे. मी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उमेद यांचा जरी पक्षाचा उमेदवार असलो तरी बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि जे काही महापुरुषांच्या विचारांचं बालकडू मी प्यालेलो आहे. आणि आमदार कसा असतो हे मला आता सगळ्यांना दाखवायचं आहे. लोकशाहीची प्रस्थापना कशी असते मला दाखवायची आहे आणि लोकशाहीच्या माध्यमातून विकास कसे करत नाहीत, सामाजिक विकास कसा करत नाही आणि या आपल्या सगळ्यांचा विकास कसा होत नाही हे बघण्याचं, चेकमेट करण्याचं काम माझ्यासारख्या सामान्य माणसावरती तुम्ही सगळ्यांनी दिलेलं आहे. तुम्ही मला मतदान केलेलं नाही खरं आहे, परंतु मला मतदान करण्यासाठी इथल्या बऱ्याच लोकांनी प्रयत्न केलेला आहे, फोन तरी केलेला आहे. केलाय की नाही? केलाय ना? आता म्हणा तर केला म्हणून.
काही नाही केला, काही नाही केला, चला नाही केला तर नाही केला. मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. तुमच्या सगळ्यांचे मी ऋणी राहणार आहे. आपण सगळे सोबत राहू. आपण हा जो उपक्रम घेतला, अनिलजी, प्रशांतजी, तुमच्या कार्यक्रमाला माझ्या शुभेच्छा आहेत. काय हवं नाही ते सगळं आता हक्काचा माणूस आहे, मला बोला, मी कायम तुमच्या सोबत आहे. तुम्हाला माझ्या शुभेच्छा असणार आहेत. इथे सगळ्यांनी नाव नोंदणी करायची आहे. बरीचशी एक जण आला, त्यांना असं वाटलं की सगळ्यांनाच नाव नोंदणी करा, सगळ्यांना नाही करतायत. आमच्याकडे दोन तीन बसमध्ये, गाडीमध्ये माझ्या दोन तीन बॅचलर आहेत, ते म्हणाले आम्ही नाव नोंदू शकतो. म्हणलं तुम्ही नोंदू शकता. पुरुषोत्तम बोर्डे म्हणले मी पण नोंदू का, तुम्हाला नाही चालत आहे. इथं ज्यांना नव्यानं लग्न करायचंय त्यांनी त्यांनीच नावं नोंदवायची आहेत. अतिशय चांगला उपक्रम घेतला, गमतीचा भाग सोडा. नाव नोंदीचं काम थोडंसं सिस्टमॅटिक करा, एक वेबसाईट केली तर चांगलं होऊन जाईल. आणि यानंतर एक सामूहिक विवाह कार्य सोहळ्याचा कार्यक्रम सुद्धा आयोजित करा. तुमच्या कार्यक्रमाला, उपक्रमाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. मी तुमच्या कायम सोबत आहे. तुम्ही मला बोलावलं त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो, शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय भीम. जय भारत.
माझा एक प्रश्न आहे साहेब, माझा एक प्रश्न आहे की बुलढाण्यामध्ये रेल्वे कधी येणार?
धन्यवाद सर. आपण अत्यंत समर्पक, वैचारिक आणि मला भेटलेलं आहे. गेल्या दोन वर्षा अगोदर गोल्डन पॅलेसमध्ये आपण महानिर्वाणचा स्थापना दिवस साजरा.